तीन देशांच्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून न्यूझीलंडच्या दौऱ्यावर. वेलिंग्टनमध्ये आंतरराष्ट्रीय शैक्षणिक परिषदेला करणार संबोधित. राजकीयदृष्ट्या अस्थिर आणि तणावग्रस्त बांगलादेशात हंगामी सरकारचे प्रमुख नेते म्हणून नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर मोहम्मद युनुस यांची नियुक्ती. बांगलादेशातल्या अराजकाच्या परिस्थितीवर भारताचं बारकाईनं लक्ष. सीमेवरच्या सैन्यदलांना अत्यंत दक्ष राहण्याचे आदेश दिल्याची परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांची संसदेत माहिती. बांगलादेशातल्या अल्पसंख्याक समुदायांना आंदोलकांकडून लक्ष्य केलं जाणं चिंताजनक. बांगलादेशमधल्या भारतीय नागरिक आणि विद्यार्थ्यांच्या संरक्षणाची अपेक्षा भारताकडून व्यक्त. बेरोजगारी कमी करण्यासाठी हातमाग क्षेत्राची भूमिका महत्त्वाची. हातमागाची उत्पादनं अधिकाधिक वापरण्याचं उपराष्ट्रपतींचं हातमाग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात आवाहन. समग्र शिक्षा आणि दिव्यांग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत 2006 पासून सेवारत 3105 विशेष शिक्षकांना सामावून घेणार. राज्यातील केंद्रशाळेला एक विशेष शिक्षक नेमण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कुस्तीपटू विनेश फोगाटची अंतिम फेरीत धडक, पदक निश्चित. मीराबाई चानूचा पदकासाठी सामना. स्टीपलचेसमध्ये अंतिम सामन्यात अविनाश साबळे उतरणार मैदानात. आणि भारत आणि श्रीलंका संघात सुरू असलेल्या एकदिवसीय मालिकेतला तिसरा आणि अंतिम सामना आज. बरोबरी साधण्यासाठी आजचा सामना जिंकणं भारताला आवश्यक.